नाशिकच्या पाथर्डी गावामध्ये जुन्या वादातून एका सराईताचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना बावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास घडली आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी तत्परता दाखवत घटनास्थळ गाठून अवघ्या एका तासाच्या आत सहाही आरोपींना गजाआड केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नंदेश विजय साळवे राहणार विल्होळी, तालुका नाशिक असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. बावीस सप्टेंबर रोजी रात्री नंदेश हा पाथर्डी गावातील काझी मंजिल इमारतीसमोरून जात असताना त्याला सहा जणांनी गाठले. जुन्या वादातून आरोपींनी नंदेशवर धारदार शस्त्राने वार करत त्याचा जागीच खून केला. सदर घटना परिसरात पसरल्याने काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. याबाबत मामा शशिकांत गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे आणि करण बावळ अशा सहा संशयित आरोपींना एका तासाच्या आत अटक करण्यात आली असून सर्व आरोपींना न्यायालयात हजर करून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनार करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.